संगमनेर तालुक्यातील विविध कामांसाठी पर्यटन मंत्रालयाच्या माध्यमातून आपल्या संगमनेरचे लोकप्रिय आमदार सन्माननीय अमोलभाऊ खताळ यांच्या सातत्याच्या पाठपुऱ्यावरून तब्बल नऊ गावांसाठी दोन कोटी रुपयांचा निधी कालच प्राप्त झालेला आहे त्या निधीमध्ये आपल्या देवकवठे गावातील जगदंबा माता मंदिर याच्यासाठी पन्नास लाख रुपये आहेत त्यानंतर तळेगाव येथील बिरुवा मंदिरासाठी वीस लाख रुपये आहेत आणि अशा अजून सात गावांसाठी एकूण टोटल वी दोन कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी प्राप्त झालेला आहे हा निधी प्राप्त झाल्यानंतर काँग्रेसचे स्थानिक पुढारी आपापल्या परीने त्याचा श्रेय लाटण्याचा प्रयत्न करत आहे माझा त्यांना एकच प्रश्न आहे तुम्ही जे पत्र दाखवत आहात पदवीधर आमदाराचं ते पत्र आहे दोन कोटी रुपयांचं सन्मान्य अमोल भाऊचं जानेवारीचं पत्र असो किंवा आत्ताचं लेटेस्ट ऑक्टोबरचं पत्र असो ते आहे पन्नास लाख रुपयांचं जर तुमचं तुमचं म्हणणं आहे हे पदवीधर आमदारांनी करून दाखवलं पहिलं तर जनतेने हा संभ्रम दूर केला पाहिजे आपण जनतेचा की ही कामं पदवीधर आमदारांची नाही त्यांना आहे पाच जिल्हे त्यात पाच जिल्ह्यांमध्ये त्यांचा निधी किती हे सगळ्यांना माहिती आहे त्यांचे कामं किती हे सातत्यानं माहिती आहे आम्हाला ह्या विषयावर बोलण्याची अजिबात इच्छा नाही पण पदवीधर आमदाराच्या मागे लपवून काही लोक काँग्रेसचे कार्यकर्ते अनेक प्रकारचे उद्योग करण्याचा प्रयत्न करत आहेत संगमनाथ तालुक्यातील जनतेच्या मनात संभ्रम निर्मायचा प्रयत्न करतात त्याच्यामुळे मी या माध्यमातून सांगू इच्छितो की हे कामं बिलकुल पदोधर आमदारांचे नाही पद्युधर आमदारांचे वेगळे कामं असतात जर पद्युधर आमदारांना हे कामं असतील तर मग आपण दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुकाच घेतलं नसतं कशाला सरकारने एवढा खर्च केला असन कशाला हे दोनशे अठ्ठेनशे आमदार निवडून दिले असते सगळ्या पद्युधर आमदारांनीच केलं असतं त्यांनाच मंत्री केलं असतं त्यांनाच मुख्यमंत्री केलं असतं पण कुठेतरी सामान्य लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा आणि ह्या गोष्टी करायच्या हे काँग्रेसचे गेले चाळीस पंचेस वर्षापासून ते उद्योग आत्ता बंद व्हायला लागले तरी पण अजूनही काही कार्यकर्ते ते उद्योग करत माझं त्यांना नम्र आव्हान आहे तुमच्या पदवी जर आमदारांनी हानी असेल ना तर ते जे पत्र तुम्ही दाखवता देवकोठेचं जगदंबा माता मंदिराचं ते आहे दोन कोटी रुपयाचे अजून दीड कोटी रुपयाचा निधी त्या मंदिरासाठी लगेच दोन तीन दिवसात आणून दाखवा आम्ही तुम्हाला तुम्ही जे म्हणाल ते मान्य करू आणि आम्ही हे पण मान्य करू का सगळे कामं पदवीधर आमदारांनी केली उगाच काहीतरी गोष्टी करायच्या जनतेची दिशाभूल करायची आणि येणाऱ्या आगामी निवडणुकांसाठी जनतेमध्ये संभ्रम निर्माण करायचा एकदम चुकीचं काम काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या मार्फत या ठिकाणी झालं आहे मी तमाम संग्रम तालुक्यातील जनतेला आव्हान करतो आहे की काँग्रेसच्या त्यांच्या पदवीधर आमदाराच्या आणि त्यांच्या सगळ्याच पुढाऱ्यांचा कोणालाच नादी लागू नका त्यांच्या कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका गेल्या वर्षभरात सन्माननीय आमदार अमोल भाऊ खताळ यांच्या मार्फत अतिशय चांगले कामं ह्या तालुक्यात होत आहे किंबहुना होणार आहेत आणि आता जो दोन कोटी रुपयांचा निधी आला तो त्याचाच एक भाग आहे येणाऱ्या काळात अजून असे दोन पाच दहा पंधरा कोटींचे कामं शंभर टक्के या तालुक्यात होणार आहेत आणि ते फक्त आणि फक्त सन्माननीय आमदार अमोल भाऊ खताळ आणि ह्या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याच मार्फत होणार आहे पडलेल्या उमेदवाराला पडलेल्या आमदाराला कोणीच निधी देत नाही आणि पदवीधर आमदाराची हे कामं नाहीत हे संगमनेर तालुक्यातील जनतेने ध्यानात घ्यावी ही नम्र विनंती धन्यवाद